असं होऊ नये याच्यासाठी कुंभक करायचा नाही. त्यामुळे आम्ही जो प्राणायाम शिकवतो त्यामध्ये आम्ही फक्त पूरक आणि रेचकच शिकवतो. कुंभक हा भाग आम्ही काढून टाकलेला आहे.
बर बर.
तो योगशास्त्रात आहे, मुळामध्ये आहे तो, पण आम्ही कुंभक करायला शिकवत नाही किंवा सांगतो आम्ही मुद्दाहून की कुंभक करू नका म्हणून. तर हा एक भाग असतो.
पण मग काही लोकांना काही शुद्ध बोलायलाही शिकवावं लागतं का? कारण आता लहानपणी जी मुलाला आपण बोलतो लाडामध्ये, काले कत काय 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 करतो का, असं जे बोलतो आपण त्याला बोबडं बोलायला शिकवतो आणि त्याचं बोबडं बोलणं आपल्याला आवडतं.
हो, पण अ, तुम्ही म्हणाला, तुम्ही म्हणताय ते अगदी शंभर टक्के बरोबर आहे.
तर हे चूक आहे ना तसं. हा.
याचं कारण असं आहे की आपणच त्यांना चुकीचं बोलायला सांगतोय, कारण ते आपल्याला आदर्श मानतायत आणि आपली नक्कल करणार आहेत ते. त्यामुळे होतं काय की काही काही मुलं अगदी पुढे जरी चांगलं बोलायला लागली तरी एखादा शब्द बोबडा बोलून जातात, ते मागे राहतं त्यांचं.
<laughs>
अ, म्हणून मी तर असं सांगेन की आई वडिलांनी आपल्या मुलांशी स्वच्छ शब्दामध्ये बोलावं. काय रे जेवायला येतोस का, आता जेवायचं ना, असं म्हणावं. आता मम्मम कलाची ना असं म्हटलं की तो पण कलाची म्हणेल. <laughs> तर अशी गंमत येते. तर त्यामुळे अ, किंवा
कारण ते मोठे झाले तरी बोबडेपणा त्यांचा जात नाही अशी स्थिती होते.
हो, बोबडेपणा काय किंवा तोत्रेपणा काय हा अ, बऱ्याच अंशी सायकोलॉजिकल पण आहे, म्हणजे मानसशास्त्राशी निगडीत आहे.
र म्हणता येत नाही. म्हणजे अनेक वेळा त्यांना वर्षानुवर्ष र सुद्धा म्हणता येत नाही अशी मुलं आहेत.
हो, कारण जीभ वळत नाही ना. र म्हणण्यासाठी अ, टाळ्याला जाऊन लागायला पाहिजे ना जीभ, तरच र म्हणता येईल.
हम्म. हम्म.
र काय, ल काय, श काय षटकोनातला, हे सगळे वरती येत.
आता आता माझ्या नशिबाने मला अटल बिहारी ऐकायला मिळाले, अत्रे ऐकायला मिळाले, पु ल देशपांडेचे तर टेप्स आहेत उपलब्ध, कवी यशवंतांच्या कविता मी ऐकल्या प्रत्यक्ष. तर अशा या संधी आपल्याला कशा मिळतील?
वा,
या लोकांना दिल्या आपण तर ते श्रीमंत होतील ना या अनुभवाच्या दृष्टिकोनातून.
खरंय.
तर अशा काही टेप्स तुम्ही काही वापरता किंवा ह्या खूप चांगली चांगली भाषणं तुमच्याकडे आहेत?
नाही, मी पूर्वी अशी काही कलेक्शन्स केली होती, परंतु आता त्याची गरजच नाही असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की युट्यूबवरती सगळं काही उपलब्ध आहे. म्हणजे आचार्य अत्रे अ, त्यांना तुम्ही बघितलंय, मी बघितलेलं नाहीये आचार्य अत्र्यांना, किंवा त्यांची भाषणं मी ऐकलेली नाहीत. पण मी अ, त्यांच्या अलूरकरनी कॅसेट ज्या काढल्या होत्या त्या ऐकल्या होत्या, आणि त्या आता अ, युट्यूबवरती अत्र्यांची भाषणं आहेत, सावरकरांची आहेत, यशवंतराव चव्हाणांची आहेत, शिवाजीराव भोसल्यांची आहेत, अ, आपले म, याचे अ, विदर्भातले अ, राम, काय त्यांचं आडनाव मी विसरलो, अ, धर- राम शेवाळकर, राम शेवाळकरांची आहेत, अ, कुरुंदकरांची भाषणं आहेत.
शेव शेवळकर शेवळकर
कितीतरी ऐकण्यासारखं आहे हो.
नाही, पण हे भाषण ही भाषणं ऐकताना एक्सप्रेशन पाहायला मिळत नाहीत ना, त्याचं काय?
ओशोंची आहेत. हो, पण आता जी उपलब्ध आहेत ती काही काही जणांची उपलब्ध म्हणजे व्हिडिओ पण आहेत काही जणांचे, काहींचे ऑडिओच आहेत.
हा
पण ते ऑडिओ सुद्धा असणं हे फार महत्वाचं होतं. म्हणजे चांगली माणसं बोलत होती त्यावेळेला रेकॉर्डिंग आणि शूटिंगची फॅसिलिटी नव्हती.
हा
हे दुर्दैव आहे आपलं.
नाही, जसं आता मी
आता आदर्श म- आपण मानावेत असे लोकच उरले नाहीत.
पूर्वीच्या नटांना स्वतंत्रपणे भाषण करता येत होतं. हल्लीच्या नटांना करता येईल की नाही मला जरा शंका आहे. म्हणजे मी पाहिलेले नट आहे ते दाजी भाटवडेकर स्वतंत्र अस्खलित भाषण करायचे.
हा.
मी ज्यांच्याकडे प्राथमिक अ, काही वर्ष काम केलं ते अ, श्रीकांत मोघे, अ, ते तर अप्रतिम दादा, अप्रतिम बोलायचे दादा. त्याच्यानंतर अ, प्रभाकर पणशीकर, ही मंडळी किंवा अ, मामा तोरडमल, ही मंडळी इतकी विद्वान आणि स्वतंत्रपणे बोलणारी होती की नाटकातले संवाद तर ठीकच आहे, ते पाठांतर करून बोलतात, पण स्वतःच्या प्रतिभेने पण बोलता आलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आता किती किती लोक असे आहेत की जे स्वयंप्रेरणेने प्रतिभेने बोलू शकतील? फार कमी आहेत, म्हणजे संख्येने तर फारच कमी आहेत.
हा. हम्म. आपली अशी काही शिष्यमंडळी आहेत का की ज्यांची तुम्ही नाव घेऊ शकता, हा हो हा माझा शिष्य आहे आणि याचा अमुक एक काम यांनी केलं आणि त्यांचे काही असे किस्से असले तर आवडेल आहे.
अ, काय आहे की आतापर्यंत साधारणपणे साडेदहा हजार विद्यार्थ्यांना मी शिकवलं.
बर.
साडेदहा हजार. अ, त्यातले अगदी दहा टक्के किंवा अगदी दोन टक्के जरी तुम्ही मान्य केलेत ना तरी सुद्धा ते अ, अ, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, म्हणजे नुसतंच प्रसिद्धी माध्यमांमध्ये असं नाही, त्यांच्या त्यांच्या माध्यमांमध्ये सुद्धा टॉपला आहेत एवढं मी सांगू शकेन. परंतु विद्यार्थ्यांचं नाव घेऊन आपण प्रसिद्धी कमवू नये या धोरणाचा मी असल्याकारणाने मी त्यांची नावं नाही घेणार.
नाही, ठीक आहे. नाही नाही पण हा.
अ, विद्यार्थ्यांनी गुरुचं नाव घ्यायचं असतं, गुरुनी विद्यार्थ्यांची नावं घ्यायची नाहीत.
<laughs>
की म्हणजे मी याला शिकवलं, मी त्याला शिकवलं असं म्हणण्यामध्ये काही अर्थ नसतो. आपण निमित्त असतो, आपण त्या काळापुरतं त्याच्या जवळ आलेला असतो किंवा तो आपल्या जवळ आलेला असतो, तो आपली विद्या घेतो आणि निघून जातो.
हा हा.
माझे गुरुजी तर म्हणायचे की अ, विद्यार्थ्यांकडे कसं पाहावं, म्हणजे हे काय मला ते शिकवायचे नाहीत, पण ते बोलता बोलता जे बोलायचे ना ते मी लक्षात ठेवायचं आणि लिहून ठेवायचो.
बरं.
त्यामुळे मला माहिती की अ, आपलं ऋण जेवढं असतं तेवढा काळच आपला समोरचा माणूस आपल्या बरोबर राहतो.
<chuckles> हा.
आपलं ऋण मुक्त झालो म्हणजे आपण ते त्याची परतफेड केली की ती व्यक्ती आपल्यापासून दुरावते, ती लांब जाते. त्यामुळे लांब जाणारी व्यक्ती आहे तिला दोष द्यायचा नाही किंवा तिच्याबद्दल आकस बाळगायचा नाही.
हा.
उलट आपण असं मान्य करायचं किंवा असं मनाशी ठरवायचं की आपलं आता ऋणमुक्त झालो, आपलं देणं जे होतं ते आपलं देऊन झालेलं आहे, पण तो निघून गेली व्यक्ती, एवढं स्वाभाविकपणे घ्यावं.
<chuckles> हम्म.
त्यामुळे अ, सगळेच विद्यार्थी काही माझ्या संपर्कात नाहीत आज, पण जे काही आहेत ते आहेत ना. कधीतरी वर्षाला एकदा गुरुपौर्णिमेला फोन करतील किंवा काही अडलं तर फोन करतील, पण करतात ना. तेवढ्यावरती समाधान मानायचं असतं आपण. म्हणजे त्यांनी रोज आपल्याला फोन करून काय कसे काय आहेत, अहो मला फोन घेता येणार नाही एवढ्या लोकांचे, <laughs> त्यांनी करायचं ठरवलं तर.
<laughs> पण एखाद्या सभेचं सूत्रसंचालन करायचं आहे, एखाद्या मीटिंगचं सूत्र सूत्रसंचालन करायचं, याला काही वेगळ्या आवाजाची देणगी किंवा आवाजाचं ट्रेनिंग असं काही आहे का?
मी तुम्हाला सांगू का की हे वॉटर टाईट कंपार्टमेंट्स आहेत सगळे आणि त्या त्या गोष्टींसाठी तो तो आवाज तसा तसा वापरायचा असतो किंवा लावायचा असतो. आता आवाज लावायचा याचा अर्थ आर्टिफिशियल काढायचा का, तर तसा नाहीये. आवाज लावणं ही कला वेगळी आहे. कशी? उदाहरण देऊन तुम्हाला सांगू शकेन की मी समजा गायक आहे आणि माझं मी शास्त्रीय संगीत गाणार आहे, तर शास्त्रीय संगीताच्या मैफिलीच्या शेवटी मी एखादं नाट्यसंगीत म्हणतो की नाही, किंवा एखादं भक्ती संगीत म्हणतो, बरोबर आहे की नाही, किंवा एखादं काय म्हणूया मला भावगीत म्हणायचं असेल तर आता या प्रत्येक वेळेला मी माझा आवाज वेगवेगळा लावायला पाहिजे. मी शास्त्रीय संगीताचा गायक आहे म्हटल्यावर मी त्याच पद्धतीने भावगीत, भक्तिसंगीत किंवा नाट्यसंगीत किंवा उद्या लावणी जरी म्हणायची झाली तरी ती अशी म्हणता कामा नये.
हम्म.
त्या त्या गोष्टीसाठी आवश्यक आवाज कसा लावायचा, त्याला लावणं, अप्लाय करणं, अप्लाइंग your voice, तर तो ऍप्लिकेशन ऑफ व्हॉइस कसा असायला पाहिजे, तेच तुम्ही आता विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे की निवेदन वेगळं, सूत्रसंचालन वेगळं, निरूपण वेगळं, त्याच्या पुढचा भाग निरूपण आहे, कथाकथन वेगळं, काव्यवाचन वेगळं, जाहिरातीतले आवाज वेगळे, मुलाखती वेगळ्या, वृत्तनिवेदन वेगळं.
हम्म. अच्छा. हम्म.
आता हे एवढे सगळे प्रकार आहेत, हे सगळे एकाच पद्धतीच्या आवाजाने करता येतील का? तर नाही येणार. कारण माझं काव्यवाचन हे त्याच पद्धतीने असायला पाहिजे, कथाकथन त्याच पद्धतीने असायला पाहिजे. आणि उद्या समजा मला विधिमंडळाचं समालोचन वाचायला सांगितलं तर ते त्याच पद्धतीने असायला पाहिजे. ते गोष्ट सांगितल्यासारखं सांगायचं नाहीये.
हम्म. हम्म.
काय घडलंय विधिमंडळात, आज काय घडलं हे लोकांपर्यंत मला पोचवायचंय, तर तेवढाच आवाज तुम्हाला लावता आला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता हे सर्वस्वीपणे माणसाला काय प्रशिक्षण मिळालंय, कोणी दिलंय आणि त्या माणसाने किती घेतलंय त्यावरती अवलंबून आहे.
बर.
जर चांगलं उचललं असेल तुम्ही तर ते तुम्हाला वापरता येईल, नसेल उचललं तर मग काय होतं, मी मगाशी उदाहरण दिलं त्याप्रमाणे की झबलं अगोदर शिवायचं आणि नंतर मूल जन्माला घालायचं, हा प्रकार होतो की आहे ना माझा आवाज असा गोड मानून घ्या आता त्याच्यामध्ये सगळं काही, तर असं असतं कामा नये.
हम्म. अच्छा.
निवेदन जसं तुम्ही म्हणालात की एखाद्या सभेचं वेगळं असेल, एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाचं वेगळं असेल, तर ते वेगळंच असायला पाहिजे, त्या त्या विषयानुसार असायला पाहिजे.
बरं, आता हे- हा, हम्म. म्हणजे त्या विषयाची माहिती, त्या विषयातले काही किस्से ते जेव्हा वापरतात तेव्हा त्याचा परिणाम आणखीन जास्ती चांगला होतो समोरच्या श्रोत्यांवर.
हम्म. हो, आणि ते सुद्धा म्हणजे आपण किती वाचलंय आणि ते जास्तीत जास्त आता लोक सापडलेत समोर म्हणून ते सगळं ऐकवायचं, हा त्याच्यामध्ये भाग असू नये.
<laughs>
तर बऱ्याच वेळेला असं होतं की आता समजा आठले साहेबांनी मला बोलवलेलं आहे आणि अं, काय अं, जय बजरंग व्यायाम मंडळ याचे बक्षीस समारंभाचा प्रमुख पाहुणा म्हणून मला बोलवलंय. आता माझा समजा व्यायामाशी संबंध नाही, माझा संबंध समजा कुठेतरी महाभारतातला अभ्यास याचा आहे, तर मी व्यायामाविषयी बोलायला पाहिजे. मी महाभारत ओढून ताणून आणून जर सांगायला लागलो तर ते चुकीचं भाषण झालं तुमचं.
<chuckles>
याचं कारण का की मला असलेला विषय तो मी घुसलो घुसडला त्याच्यामध्ये, तुमच्या विषयामध्ये.
<chuckles>
तसं नाही, तुम्हाला जर येत असेल तर बोला, नसेल तर बाबा चांगलं काम करताय तुम्ही, छान व्यायाम करा आणि बक्षिसं मिळवा असं म्हणा, शुभेच्छा द्या आणि खाली उतरा.
हम्म.
तुम्ही मग ते अर्जुनाने कशी हे केले आणि मग द्रोणाचार्याच्या समोर सगळे कसे दन-, अरे पण ते व्यायाम करायला गेले होते का तिकडे?
<chuckles>
नाही ना.
<chuckles>
<chuckles> मग भीमाचा आदर्श ठेवा वगैरे, उगाचच तुम्ही महाभारत आणायला लागलात. तर तसं नाही, म्हणजे तसं करता कामा नये.
<laughs> हा. परत आहे सिगरेट आहे, लिकर आहे किंवा तंबाखू आहे, यांचा काही आवाजावर परिणाम असतो का?
नक्कीच असतो. याचं कारण म्हणजे आधी पॉझिटिव्ह परिणाम किंवा निगेटिव्ह परिणाम असं म्हणण्यापेक्षा काय परिणाम होतो हा जनरल आपण विषय करूया. कारण या सगळ्यांमध्ये निकोटीनचा वापर, निकोटीन आहे, निकोटीन हे आपल्याला म, काय म्हणूया स्नायूंच्या वरचा ताण नाहीसा कर, तात्पुरता ता-, नाहीसा करण्यासाठी वापरलं जाणारी गोष्ट आहे. पण त्याच्याबरोबर ते, अ, ज्याला सवय लागणारी पण गोष्ट आहे. हे निकोटीन एकदा तुम्ही घ्यायला सुरुवात केल्यानंतर ते थांबवता येत नाही की बा आज आवश्यक आहे म्हणून दोनच सिगरेट ओढल्या आणि उद्या नाहीच ओढल्या, असं नाही. मग माणसं उद्या दुसऱ्या दिवशी दोनाच्या चार ओढतात. तर, अ, ही, अ, गोष्ट असल्याकारणाने आणि ते व्यसन असल्याकारणाने, अ, मी कधीच असं म्हणणार नाही की यामुळे नुकसान होणार नाहीये किंवा तुम्ही प्रयत्न थोडा थोडा करायला हरकत नाही, असं नाही. करूच नाही, माझं तर मत आहे. पण आता शेवटी कसं आहे की आदत से मजबूर, काही लोकांना ते सिगरेट ओढल्याशिवाय निवेदनच सुचत नसेल तर मग आता काय करायचं?
<chuckles> मग हे बोलण्यामध्ये मग मायक्रोफोनचा वापर करण्यात काही वेगळं असं टेक्निक आहे का काही?
शंभर टक्के आहे. आणि म्हणूनच मी माझ्या वर्गामध्ये Voice culture शिकवत असताना मायक्रोफोन्स याच्यावरती एक अखंड लेक्चर घेतो.
बर.
याचं कारण, अ, जुन्या जमान्यामध्ये असलेले मायक्रोफोन आणि आत्ताचे याच्यामध्ये कमालीचं अंतर आहे. आत्ताचं हे तंत्रज्ञान खूप पुढे गेलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोफोन त्या त्या गरजेनुसार सुद्धा आलेले आहेत.
बर.
तर ते तुम्हाला कसे वापर म्हणजे ते वापरायचे कसे, त्याची टेक्निक्स काय आहेत हे जर माहितीच नसेल तर तुमचा आवाज कितीही चांगला असला तरी तो लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आता मी तुमच्याशी बोलतोय, अ, जर प्रत्यक्षात तुम्ही एखाद्या व्यासपीठावरती माझी मुलाखत घेतली असती तर माझ्या हातामध्ये माईक असता किंवा स्टँडवरती लावलेला असता. पण आता तसा नाहीये. आता मी कानाला लावलेला आहे, हेडफोन आणि मायक्रोफोन आहे. तेव्हा हा माईक एवढ्या जवळ असताना मी किती आवाजात बोलायला पाहिजे याचं गणित वेगळं असणार ना.
बर.
मी जर त्या स्टेजवरच्या माईकवरती बोलताना जेवढी एनर्जी लावतो ती जर इथे लावली तर तुम्हाला ते ऐकवणार नाही किंवा माझा आवाजच खराब वाटेल तुम्हाला.
हम्म,
तेव्हा हे टेक्नि ही टेक्निक किंवा टेक्नॉलॉजी शिकायला पाहिजे, त्याच्याशिवाय येणार नाही.
बर.
हो.
जसं आता करोकेचं प्रस्थ वाढत चाललंय, करोकेमध्ये हा भाग पुष्कळ येत असेल.
खूपच. शिकार आहेत. आणि आता कसं आलंय, कराओके स्पीकर सकट येत असल्या कारणाने लोकांना आपला आवाज म्हणजे मोहम्मद रफी किंवा किशोर कुमारच्या वरताण वाटायला लागला. पण तेव्हा मग असं करावं की एकांतामध्ये नुसतंच गावं आणि रेकॉर्ड करून बघावं, म्हणजे आपल्याला आपला आवाज कसा आहे ते कळेल.
<laughs> <laughs>
तेव्हा खरं सांगायचं तर मोबाईलचा वापर हा अचूक याच्यासाठी करता येऊ शकतो की त्यामध्ये तुम्हाला अनेक वेळेला गाणं किंवा आवाज आपला रेकॉर्ड करायची सोय आहे. बरं, आवडला तर ठेवा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा, नाही आवडला तर पुसून टाका, डिलीट करा.
हा. हा.
मी जेव्हा शिक ज्या वेळेला शिकायला सुरुवात केली त्यावेळेला असे घरोघरी टेप रेकॉर्डर नव्हते. आमच्याकडे सुद्धा खूप उशिरा माझ्या वडिलांनी टेप रेकॉर्डर आणला आणि मी त्यावेळेला असा छोटा एक टेप रेकॉर्डर घेतला होता, त्याला डेक्टाफोन म्हणायचे. पूर्वी वकील मंडळी डिक्टेशन देण्यासाठी वगैरे वापरायचे.
हम्म. हा.
त्याची छोटी कॅसेट असायची आणि तो घेऊन तीच कॅसेट म्हणजे पुसून वापरायची पुन्हा पुन्हा, असं करून तो मी वापरायचो फार कंजूशीने. पण आता तसं नाही. आता खरं म्हणजे सोय आहे, तर लोकांनी आपले आवाज रेकॉर्ड केले पाहिजेत. मी एक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतो की एवढा चांगला मोबाईल तुमच्याकडे आहे, तर याच्यामध्ये अमुक एक गायकाची गाणी आहेत का? लोक म्हणतात आहेत. तमुक एक हे आहे का? आहे म्हणतात. तमुक एक व्हिडिओ आहेत का? आहेत म्हणतात. बरं, आता तुमचे व्हिडिओ किंवा तुमचा आवाज किती आहे? नाही, नाही, तसं काय मी रेकॉर्ड केला नाही म्हणतात.
<laughs>
म्हणजे म्हणजे काय, तुम्ही लोकांचे आवाज रेकॉर्ड केलेले स्टोअर केलेत त्याच्यामध्ये, पण तुम्ही स्वतःचा आवाज कधी आवाज रेकॉर्ड करून पाहिला पण नाही. मग तो स्मार्टफोन कशाला घेतलाय? तुम्ही स्मार्ट नाही आहात. फोन स्मार्ट असून उपयोग नाहीये, माणसं स्मार्ट नाही आहेत.
<laughs>
असं आहे ते.
आता अमिताभ बच्चन यांच्याशी संवादाच्या फेकी किंवा तो एक विशिष्ट आवाज कुठूनही आला तरी लोक ओळखतात की हा अमिताभचा आवाज आहे. जसं आमिर अमीर सयानीचा होता सिलोनमध्ये, रेडिओ सिलोनवर बिनाका गीतमाला आता आमच्या लहानपणी ऐकली, त्याचा आवाज अगदी तो तो आवाज ऐकण्यासाठी ती बिनाका गीतमाला ऐकावी असं वाटायचं.
हो. हो ना. हो, हो.
असे सध्या काही तसं काही आहे का कोणाचं?
आहेत ना. आता म, आवाजाने ओळखले जाणारे एक आवाज तुम्हाला मी सांगतो, निलेश मिश्रा म्हणून आहे बघा.
बर.
तो रेडिओ एफ एम वरती कथाकथन करतो आणि मध्ये मध्ये गाणी लावतो.
बर.
अ, अप्रतिम आवाज आहे आणि त्याची सांगण्याची पद्धत, धाटणी फार सुंदर आहे. मुद्दामून ऐकण्यासारखे आवाज आहेत. काही असे आहेत ना खास आवाज अजूनही आहेत.
बर.
म्हणजे असं मानायचं कारण आहे की जुन्या जमान्यातच सगळे चांगलं चांगलं होऊन गेलं आणि आता काय याचा सगळा गाळ आहे. नाही, आता सुद्धा चांगले आवाज आहेत. व्हॉइसिंगच्या क्षेत्रात आहे, डबिंगच्या क्षेत्रामध्ये आहेत. अनेक लोक चांगलं काम करतायत, त्यांचे आवाजही चांगले आहेत. तेव्हा ऐकायला बघायला हरकत नाही. आणि माझे गुरुजी तर सांगायचे, म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा आपल्या घराण्याचं गाणं ते आणि तेच करायचं, दुसऱ्या घराण्याचं गाणं ऐकायचं सुद्धा नाही, नाही तर दुसऱ्या दिवशीपासून शिकवणी बंद, असा प्रकार ज्या वेळेला होता त्यावेळेला माझ्या गुरूंचे गुरु म्हणजे प्रोफेसर बी आर देवधर अ, देवधर मास्तर म्हणून अ, संगीताच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, कुमार गंधर्वांचे गुरु.
<laughs> हा.
तेव्हा त्यांनी मिळेल त्या अस्थायी अंतरे सगळे घेऊन ते टिपून ठेवायचे. इव्हन माझ्या गुरुजींनी सुद्धा हेच काम केलं आणि मला सांगितलं की जगात जे जे म्हणून तुला ऐकायला मिळेल ते ते ऐक. असं काही धरू नको की अमुक एक आहे तेच चांगलं आणि तमुक आहे ते फार बेकार. नाही, तू बेकार सुद्धा तुला ऐकायला मिळालं पाहिजे. तुला त्याचा वापर कुठे कधी करायला मिळेल काही माहिती नाही. तो पण तो साठवून ठेवायचं तुझ्याकडे.
बर.
ऐकल्याशिवाय होणार नाही, ऐकायचं.
तर या तुमच्या क्षेत्रात तुमच्यासारखी अजून आवाजाची काही ट्रेनिंग देणारी अशी मंडळी आहेत का? म्हणजे असं एक काही हे आहेत?
कसं आहे की पूर्वी गाणं शिकवणारे लोक आपल्या विद्यार्थ्याला आवाज घडवण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न करायचे, पण ते त्यांच्या त्यांच्या घराण्याच्या स्टाईलनी व्हायचं. म्हणजे अ, ग्वाल्हेर घराण्याचा असेल तर तो त्या पद्धतीनेच शिकवायचा आवाज लावायचा, जयपूर अत्रौली असेल तर तो त्या पद्धतीनेच आवाज लावायचे. तर हे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने होत होते. सर्वसमावेशक असा आवाज लावणं किंवा हे काम पहिल्यांदा देवधर मास्तरांनीच केलेलं आहे आणि त्यांच्यानंतर माझ्या गुरुजींनी, अ, ते त्यांचे विद्यार्थी होते माझे गुरुजी डॉक्टर अशोक रानडे, तर अ, त्यांनी केलेलं आहे. आणि नंतर ते माझ्यापर्यंत तो वसा आलेला आहे, तो आता मी माझ्या परीने चालवतोय. परंतु म-, आणखीन मार्केटमधले काही लोक असतील तर ते काय कुठे शिकले त्याची मला कल्पना नाही. पण बऱ्याच वेळेला चुकीचं सांगितलं जातं किंवा मला असं वाटतं की आमिष दाखवली जातात लोकांना की तुम्ही या क्षेत्रामध्ये या, माझ्याकडे अमुक एक काम आहे, मी तुम्हाला काम देतो वगैरे, असं जे केलं जातं ना, किंवा काम द्यायचं ते कुठेतरी, म्हणजे मला, अ, आत्ता अलीकडेच एक केस माझ्याकडे अशी आली की ती व्यक्ती दुसरीकडे कुठेतरी शिकून आली होती.
हम्म.
म्हटलं मग तू आता माझ्याकडे का आली आहे शिकायला? ऑलरेडी जर तू शिकलेलं आहे तर परत त्याच गोष्टीवरती पैसे का खर्च करते? तर मला म्हणाली ती मुलगी की नाही, मी असं असं शिकले, त्यांनी मला सांगितलं की मला डबिंगचं काम मिळेल, पण अहो ते मला ग्रुपमध्ये उभं करायचे हो. म्हटलं म्हणजे आता बाजार, बाजाराचा सीन असेल तर त्याच्यामधले जे आवाज वगैरे असतात ना, तसे ग्रुपमधले आवाज काढायला. आणि मला म्हणायचे बघा आम्ही तुम्हाला दिलं की नाही डबिंगचं काम, तर हे काय डबिंगचं काम आहे का, मला ग्रुपमध्ये उभं केलं वगैरे. म्हटलं सुरुवातीला कदाचित दिलं असेल, नंतर मग नाही म्हणे ते काय मला असंच आम्हाला द्यायला लागले. मग दिलेल्या पैशातले सुद्धा तीस टक्के पैसे कापून घ्यायचे की तुम्हाला आम्ही काम दिलं एजन्सी कमिशन म्हणून. तर, अ, जसं, अ, प्रत्येक गोष्टीमध्ये माल प्रॅक्टिसेस किंवा, अ, चुकीची धोरणं, चुकीचे, अ, काय म्हणूया पद्धतीने काम करणारे लोक घुसतात, तसं या क्षेत्रामध्ये सुद्धा घुसलेले आहेत. आता दुर्दैव असं आहे की आपण प्रत्येक व्यक्तीला ठणकावून सांगू शकत नाही की बाबा हे चुकीचं आहे, कारण आपली एक मर्यादा असते, आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू असे नाही. त्यामुळे होतं असं की बऱ्याच वेळेला माणसं आधी फसतात दुसरीकडे जाऊन आणि मग मला फोन करतात.
हम्म.
आणि मग माझ्यावरती त्याचा प्रयोग असा होतो की माझ्यावरती संशय घेतात. म्हणजे मला त्याचं दुःख नाही, कारण त्यांचं ते स्वाभाविक आहे की एकदा जीभ पोळलेली आहे त्याच्यामुळे आता ताक सुद्धा फुंकून प्यायची वेळ आलेली आहे.
<laughs>
मग ते मला विचार, मग हे आहे का सर तुमच्याकडे, मग हे याचं काय कराल? मग मग हसतो आणि त्यांना सांगतो कुठे आलात शिकून तुम्ही? तर मग ते कबूल करतात की अमुक अमुक ठिकाणी.
<laughs>
हा, म्हणजे तुम्हाला असा असा अनुभव आलाय. हो सर, तुम्हाला कसं माहिती? म्हटलं मला कल्पना आहे, मी या क्षेत्रामध्ये गेली इतके वर्ष काम करतोय, म्हणून तुम्ही मला हा प्रश्न विचारताय, बरोबर आहे? मग त्यांना पटतं की हा, यांना खरंच माहिती आहे काहीतरी. मग तसे ते वागत नाहीत.
<laughs>
पण सुरुवातीला असं होतं माझ्याही बाबतीत, अ, लोक असे विचारतात. पण हे दुर्दैव आहे की कलेच्या प्रांतामध्ये, अ, कारण कसं असतं माहितीये का, माणसं आस घेऊन आलेली असतात. खास करून तरुण मंडळी असतात, त्यांना काहीतरी अ, या क्षेत्रामध्ये यायचं असतं पुढे, अ, कलेच्या क्षेत्रात काहीतरी काम करायचं असतं, घरची गरिबी असते म्हणा किंवा पैसे कमवायचे असतात. तर त्यांना तुम्ही असं मधाचं बोट लावायचं, आशेचं गाजर दाखवायचं आणि नंतर फसवणूक करायची, हे पाप आहे असं मी मानतो. त्यापेक्षा स्पष्ट सांगावं ना की बाबा अमुक एक एवढं काम असतं, हे तुमच्या आवाजाला झेपवायला आणखीन पाच वर्ष काढावी लागतील, ती तयारी आहे का, तर काम करा, असं स्पष्ट सांगावं. म्हणजे मग समोरच्या माणसाला निर्णय घेता येतो. एखादा म्हणेल की ठीक आहे, मी दहा पाच वर्ष काढायला तयार आहे.
हम्म.
दुसरा म्हणेल नाही बाबा, पाच वर्ष माझं घर कसं चालवू, मला दुसरीकडे नोकरी बघायला पाहिजे, तो जाईल. पण तुम्ही काहीच न सांगता त्याला असं अ, लटकवत ठेवता आणि नंतर मग सांगता, हे बरोबर नाही.
बर. हम्म.
असं
आता या तुमच्या या आवाजाचं क्षेत्र म्हणून एक वेगळं समजा आपण समजलं तर याच्यात काय संधी आहे लोकांना हे शिकण्यानंतर?
हे आवाजाचं शास्त्र.
हम्म.
सुरुवात संधी मिळवणं ही तर पुढची गोष्ट आली. मी तर म्हणतो की एक व्यक्तिमत्व म्हणून तुमचं अ, जे व्यक्तिमत्व जसं घडायला पाहिजे, तुम्ही लोकांच्या समोर गेल्यानंतर काय बोलता, कसं बोलता, तुमचे विचार कसे मांडता, इथून जी सुरुवात व्हायला पाहिजे ती या शास्त्राच्या शिकण्यामुळे होऊ शकते.
बर.
इथूनच आहे ती. हा, म्हणजे पुढचं आहेच, तुम्ही आवाजावरती खूप मेहनत घेतली, आवाज कमवलात, तर त्याचा व्यावसायिक वापर तुम्ही करू शकता. जाहिरातींना आवाज द्याल, अ, वृत्त निवेदन कराल, निवेदन सूत्रसंचालन कराल. आता ऑडिओ बुक्स आलेली आहेत नवीन, तो एक ट्रेंड आलेला आहे की आता सगळी पुस्तकं, इव्हन दिवाळी अंक सुद्धा ऑडिओ निघायला लागले, की लोकांना वाचायला वेळ नाही किंवा परदेशातल्या मुलांना, अ, त्यांना मराठी बोलता येतं पण त्यांना वाचता येत नाही.
बर. बर.
तर त्यांच्या आईवडिलांची इच्छा असते की आमच्या मुलांच्या कानावरती मराठी जावं, चांगलं पडावं, पण त्यांना वाचताच येत नाही. मग काय करावं? Audio books. किंवा एखादा माणूस असतो त्याला मराठी वाचता बिचता सगळं येते, परंतु त्याला वेळ नाहीये.
<laughs>
मग तो काय करतो, ड्रायव्हिंग करत असताना गाडीमध्ये लावतो. त्यामुळे, अ, संधी नाहीये त्याच्यातला भाग नाहीये. संधी कुठे आहेत हे आपल्याला कळत नाही, संधीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळे मग जे आहेत त्या लोकांच्या मध्येच त्या भागवल्या जातात. नवीन नवीन लोकांनी शोध घेतला पाहिजे. आणि मी तर माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की काम मागायला जाणं म्हणजे भीक मागणं नव्हे. हे आधी मनातून काढून टाका.
बरोबर.
की लोकांना असं वाटतं मी कसं जाणार लोकांकडे मागायला, का?
आपण आपल्याकडे काय आहे हे सांगायला काय हरकत आहे? हां, त्यांच्या मागे-मागे लागू नका, नाहीतर त्याचा अर्थ वेगळा काढतील लोक. पण एकदा जाऊन सांगावं ना, की बाबा मला हे, हे येतं, तुमच्याकडे काही असेल तर मला कळवा. एवढं सांगायला काय हरकत आहे? जावं.
हा.
कारण लोकांना कसं कळणार की तुमचा आवाज फार सुंदर आहे?